2 दिवसात मागणी मान्य झाल्या नाही तर मुंबई गोवा महामार्ग रोखून धरू, कोलाड येथील आंदोलकांचा इशारा. कोलाड इथं प्रवाशांच्या आणि पादचाऱ्यांच्या सोयीसाठी भुयारी मार्ग तयार करावा यासाठी स्थानिकांनी साखळी उपोषण सुरू केलं आहे. मागील 6 दिवसांपासून हे आंदोलन सुरू आहे. मात्र त्याला महामार्ग प्राधिकरणाकडून कुठलाच प्रतिसाद मिळताना दिसत नाही. आपल्या मागण्यांकडे दुर्लक्ष होत असल्याने आंदोलक नाराज असून आता त्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी पुढील 2 दिवसात आंदोलन अधिक तीव्र करण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. मागणी मान्य न झाल्यास मुंबई गोवा महामार्ग रोखून धरू असा इशारा आंदोलकांनी दिला आहे.
आंबेवाडी नाक्यावर गेली 5 दिवस आम्ही या संपूर्ण या भागातले सर्व साखळी उपोषण करत आहोत. साखळी उपोषण करत असताना या ठिकाणी आमची एक मागणी आहे की आंबेवाडी दवाखान्याजवळ आम्हाला अंडरपास पाहिजे. तर ती मागणी मोठी आमची मागणी आहे. जर का उद्या आम्ही सनसित मार्गाने अंडरपास मार्ग मागतोय, जर उद्या काय भविष्यात आम्हाला अंडरपास मार्ग दिला नाही तर आम्ही 5,000ची फौज घेऊन राष्ट्रीय महामार्ग मुंबई मुंबई मार्ग बंद करू. कोकणामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या आहेत त्याही बंद करू. आणि जर शासनाने दखल घेतली नाही तर आम्ही कायदा सुव्यवस्था बिघडेल त्याची नोंद आपण शासनाने घ्यायची आहे.